दर्गनहळ्ळी गावामध्ये सामाजिक एकतेचा आणि संस्कृतीचा अनोखा संगम घडवणारा महर्षी वाल्मिकी जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महर्षी वाल्मिकी यांच्या जीवन कार्याचा आणि विचारांचा आढावा घेत समाजात त्यांच्या संदेशाचं महत्त्व अधोरेखित केलं. महर्षी वाल्मिकी यांनी रामायण या महाकाव्याद्वारे समाजाला धर्म, सत्य आणि नीतिमूल्यांची दिशा दिली. त्यांच्या आदर्शावर चालणं म्हणजेच खऱ्या अर्थानं समाज उन्नतीकडे वाटचाल करणं, असं मत वक्त्यांनी यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजन आणि वादविवाद स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांबरोबर युवक वर्गानं मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. गावातील नागरिकांनी उत्सवाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळ तसंच स्थानिक सामाजिक संस्थाचे विशेष सहकार्य लाभले. संपूर्ण वातावरण जय वाल्मिकी च्या घोषणांनी यावेळी दुमदुमून गेलं.